खेळ चालू बाजूला लागा. काल आपल्या शिदोऱ्या आहे ना, आता काहींच्या शिदोऱ्या व्यवसायाच्या होत्या, पैशाच्या शिदोऱ्या होत्या. देव म्हणतो, देवा माझ्याकडे ताकद आहे, मी श्रम करू शकतो, श्रम करू शकतो, आणि तुझी श्रमाची शिदोरी. बोलतो, देवा माझ्याकडे चांगलं गातंय, मला गाता येतं, माझी गाण्याची शिदोरी आहे. अच्छा, तू चांगलं धर्मप्रिय गाणं गा. जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागे थे प्रताप शिवाजी, जागे थे प्रताप शिवाजी, जागे थे प्रताप शिवाजी, जागे थे प्रताप शिवाजी, मार भगाए मुल्ला काजी, मार भगाए मुल्ला काजी, मार भगाए मुल्ला काजी, मार भगाए मुल्ला काजी, मच गया हाहाकार हिंदू जागो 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 एक बार हिंदू जागो। जागी थी झांसी की रानी, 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 नारी थी पर हार न मानी, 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 हाथ में तलवार हिंदू जागो जागो एक बार हिंदू जागो, जागो एक बार हिंदू जागो। जागे थे गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद
परिवार हिंदू जागो
माता की हिंदू धर्म की वंदे। अरे तुम्हाला वाढला की? हा भगव्या झेंड्याला वारकरी संप्रदायात भक्तीचा संदेश करणारा क्षमा करावी. हे चांगले अवलंबन करायचा प्रयत्न करायचा. बाबांनी जे स्वप्न पाहिले.
पुंडलिक वरदा ब्रह्म एकनाथ महाराज.
माध्यमातून आजचा जो काल्याचा महाप्रसाद आहे, तन मन धन सगळं सुपुत्र, ग्रामपंचायत सोहळ्याचे सन्मानित सदस्य आणि महाराष्ट्राचे माजी आपला संपूर्ण परिसर गोळगाव सोनाळे आहे आणि खऱ्या अर्थाने मागच्याच महिन्यामध्ये त्यांचे उपसरपंच पदावर सुनील जोशी उद्योगपती पाणी व्यवस्था केलेली आहे, त्यांना विनंती स्वागत आणि सन्मान करायचा आहे. धर्म खऱ्या अर्थाने आज जागा झालेला आहे हा आणि त्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. काळूराम बुवा भोईर यांना देखील विनंती आहे यांना, तसेच कैलास मडवी देखील आले या नागनाथ या नागनाथ मोळी साहेबांचा सत्कार करायचा. दिनेश भोईर या कचूरदादांचा सन्मान. सन्माननीय सरपंच लक्ष्मण पाटील पोगाव, सामाजिक कार्यकर्ते देखील स्वागत आणि सन्मान करायचा. रमेश दिवेकर क्या बात आहे. रामदास बुवा पिंपळास हा प्रसाद आहे त्या संपूर्ण परिवाराचे आणि सर्व ब्रह्मलीन नवनीतानंद महाराज या ठिकाणी आलेले आहेत. याला विनंती असेल की आपण पुढे जायचं. सद्गुरू श्री स्वामी मंडळी ही सेवा आहे आणि खऱ्या अर्थाने सेवा आणि अर्थातच या भाविकांचं आणि खऱ्या अर्थाने या भगवा गडावर दर महिन्याला एक हरहर महादेवचा गजर दर सोमवारी होतो, परंतु संख्या कमी असते. असा दिवस महिन्याला निवडा आणि परिसरातील हजारो भाविक स्वच्छता करून हे स्वच्छता दूत आपल्या नसतात. चव्हाण महाराज यांचं देखील आपल्या पाठीशी समाज आहे, युवकांचं काम आहे. येणारी पंचवीस वर्षातील गाव पोगाव, साविंद्र असेल, गोळगाव, सोनाळे, वालशीत आणि परिसरातील सर्व साधू संत मंडळी, युवक मंडळ, कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी कळत न महाराजांच्या वतीने मी हार्दिक स्वागत अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने प्रत्येकाची जी सेवा लागलेली आहे तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मेहनत आपण करून घेत आहे. या सर्वांना महाराजांच्या वतीने शुभेच्छा देतोय.
सद्गुरू श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट कल्याण पश्चिम परमपूज्य ब्रह्मलीन नवनीतानंद महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आज तुम्ही मला जी काय संधी दिली दोन शब्द बोलायची, माऊली खूप बरं वाटतं. आमचे गुरुमाऊली नेहमी सांगतात, देव देश आणि धर्म याच्यात कधीच तडजोड नाही करायची. आणि देव देश धर्म याचा जो कार्यक्रम तुम्ही खूप करताय, म्हणजे प्रसार आणि प्रचार हा जो तुम्ही कार्यक्रम करताय खूपच वंदनीय आहे. म्हणजे महाराज नेहमी सांगतात, प्राण जरी गेला तरी व्यर्थ, पण मागे हटायचं नाही. त्याचप्रमाणचं हे कार्य आज तुमच्या हातून हे घडतंय, हे खरंच उल्लेखनीय आहे. तसेच मला सांगायला अभिमान वाटतो की आपलं जे कल्याणचं दुर्गाडेश्वर मातेचं मंदिर आहे तिकडचा निकालही आपल्या बाजूने लागलेला आहे. ही खरंच हिंदू धर्माची पताका आहे आणि ही विजय पताका अशीच पुढे फडफडत ठेवावी हीच आपली मनोकामना आहे. आणि कोण बोलतं की हिंदू एक एकजूट नाहीये, त्यांनी खरंच इथे येऊन बघावं आणि मग बोलावं की हिंदू एकजूट आहे की नाहीये. ही फक्त सुरुवात आहे. वे बोलताय ये सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है. त्याच प्रकारे मी तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की तेरा तारखेला शाकंभरी पौर्णिमेचा कार्यक्रम आहे मलंगगडावर. ही मलंगगड वारीची यात्रा आहे, ही आपल्या कल्याण मठाला भेटलेली आहे. तर आम्ही दरवर्षी तेरा तारखेला मोठ्या संख्येने हजर राहतो. त्याच प्रकारे इतर हिंदू धर्माचे सहकारी अनुयायी पण असतात. तर मी तुम्हाला तसेच इथून पण बरेचसे काही अनुयायी असतात, हिंदू धर्म प्रसारक आहेत. तर आपण हा जो कार्यक्रम आहे तो आपण एकजूटपणे करू करूया हेच मी सद्गुरु श्री नवनीतानंद महाराज की जय. शेवटी सांगायचं एकच आहे.
या सर्वांना सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो आणि भोलेनाथांच्या कृपेने सर्वांना चांगलं आरोग्य लाभो अशी मी भोलेनाथांजवळ प्रार्थना करतो. खरोखरच जर विचार केला तर हा जो कार्यक्रम आहे हा गेल्या वर्षीपासून चालू केला. आमचे परमपूज्य चिदानंद महाराज यांच्याशी माझी गेल्या वर्षी चर्चा झाली. त्यांनी मला सांगितलं की या परिसरात थर्टी फर्स्टच्या निमित्ताने बहुतेक लोक दारू पितात आणि दारूच्या बाटल्या वगैरे येथे संपूर्ण परिसर हा बाटल्यांनी भरलेला असतो. तर आपण याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे म्हणून त्यांनी सुचवलं की आपण येथे भजन कीर्तन केलं पाहिजे. आणि गेल्या वर्षीपासून थर्टी फर्स्ट आणि आजच्या दिवसाचा कार्यक्रम हा चालू झाला. खरोखरच हा जर विचार केला तर कुणाच्या मनात न येणारी गोष्ट आहे, परंतु जे भक्तात भक्तीत लीन असतात, जे धर्मासाठी अहोरात्र झटत असतात, असे चिदानंद महाराज स्वामी यांच्या संकल्पनेतून ही गोष्ट येऊ शकते. खरंच जर विचार केला, मगाशी देवराज महाराजांनी धर्माबद्दल खूप अतिशय चांगल्या प्रकारचं कीर्तन केलं आणि अशी कीर्तन होणं ही काळाची गरज आहे. आज जर म्हटलं तर आपण खरोखरच मगाशी महाराजांनी म्हटलं की आपण अजून झोपलेलो आहोत. खरोखरच जर असे आपण झोपलो तर आपण कायमचे झोपू. त्यासाठी आपण जागृत होणं ही काळाची गरज आहे. आपण अशा प्रकारचे कार्यक्रम करून या परिसरातच नव्हे तर संपूर्ण देशात हिंदू राष्ट्र घोषित करण्यासाठी एक आहे तो सेफ आहे अशा प्रकारचं आपण हे केलं पाहिजे. खरोखरच नुसतं बोलून चालत नाही किंवा ही घोषवाक्य नाही की बटेंगे तो कटेंगे, परंतु ती परिस्थिती आहे त्याप्रमाणे सर्वांनी एकत्र येऊन आपल्या धर्माचा प्रसार करावा. कीर्तनकार महाराज ज्या पद्धतीने सांगत आहेत, तळमळीने सांगत आहेत, ते आपण ऐकावे अशी मी आपल्याला मनोमन प्रार्थना करतो. मी चिंतामण महाराजांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भूषण गोकुळाचे परंतु ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असं ज्यांनी पण सहकार्य केलेलं आहे सर्वांचा मी सन्मान करतो. कोणी याच्यावर रागावू नये, कारण हे कार्य सर्वांचं आहे. आपलं वैयक्तिक कुठल्या मंडळाचं का चार पोरांचं नाही, या पंचक्रोशीतील ज्यांची ज्यांची श्रद्धा या देवावर आहे त्यांचं कार्य आहे. आणि मान सन्मानाची इच्छा त्यांनी करूच नये. आणि यदा कदाचित राहणारच आहे सर्व, कारण सर्वांचा सत्कार करू नये. बरेच अशी मंडळी की सत्काराच्या सन्मानाच्या लायक आहे, परंतु तरी पण वेळेच्या अभावी आपण करू शकत नाही. पण त्यांना हृदयापासून आम्ही सन्मान त्यांचा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत हे भक्तिभावाने करून तरुणांना म्हणून हा दीड दिवसाचा केलेला देवाच्या प्रती महादेव शंकराच्या प्रती ही सेवा महाराजांच्यामुळे आणि या तरुणांच्यामुळे आणि परिसरातील सेवाधारी सर्व भाविकांच्या व्यवस्थापनेतून आज साकार होत आहे. मंडळी, गेली तीस वर्ष ही टाळ्या झाल्या पाहिजे. महिन्याला एकदा ठाण्याच्या कोर्टामध्ये जावं लागतं, अनेक प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. तुमची गोशाळा पाडा, तुम्ही बांधलेला आश्रम पाडा, परंतु खऱ्या अर्थाने महाराजांच्या गेल्या तीस वर्षाच्या मेहनतीला कुठलाही धक्का लागला नाही आणि हेच ते पुण्य या दिंडेश्वराचं इतकं भव्य दिव्य मंदिर इतका उंचावर आज तयार आहे. आणि मंडळी, या मंदिराचं वैशिष्ट्य कोणाला माहित आहे की मी मला सांगता येणार नाहीये, परंतु तुम्ही अभ्यास करा. या मंदिराच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला शंभर टक्के मुस्लिम बहुल भाग आहे. सर्व सुखांना तो या देवाची कृपा आहे. म्हणून या देवाला कोणी हात देखील लावायला येऊ शकत नाही, त्याची हिंमत होणार नाही, कारण रक्षण करता महादेव आहे. सर्वांचा शेवटचा देव महादेव आहे. आणि म्हणून या संपूर्ण भिवंडीचा खरा इतिहास बघितला तर एकमेव दिंडीगड महाराजांनी अतिशय सुंदर उल्लेख केला, भगवा गड. या भगवा गडावर महिन्याला एकदा हर हर महादेवाचा गजर झालाच पाहिजे. मी सन्माननीय व्यासपीठ या भगवा गडावर हर हर महादेवचा गजर करण्यासाठी महाराजांच्या सानिध्यात येऊन एक दिवस निवडा. त्याच्या गादीवर तुम्हाला आवाहन केलेलं आहे. या
Speed news Bharat.